जीवामृत दोन वेळा सोडलं पाहिजे तशी काडी वाढलेली आहे.
अच्छा.
जीवामृत म्हणजे जीवामृतच. खर्च कमी आहे, उत्पन्न चांगलं आहे, जमीन सुधारते, गांडूळचं प्रमाण वाढतंय.
हम्म. बर. बर. बर.
आणखीन जमिनी जे काही रासायनिक खतापासून म्हणजे मरायला लागलंय त्याला परत पुनर्जीवन करून आपल्या मुलाबाळांना जिवंत भूमी द्यावं.
बर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलो आहोत महाराज महाराजा शिवाजीराजेच्या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात सोलापूर हा जिल्हा त्याच्यामध्ये आणि त्यामध्ये आपण निंबाळकर गावमध्ये निंबर्गे गावमध्ये निंबर्गे गावमध्ये आपण आलो आहोत आणि इथला प्रोग्रेसिव्ह फार्मर आहे हिमालय शेगावकर.
नमस्कार. निंबर्गी गाव.
त्यांच्याकडे त्यांनी इथं द्राक्षच्या बाग लावलेल्या आहेत, दुसऱ्या त्यांनी पपई लावलेली आहेत आणि त्यांनी प्रोग्रेसिव्ह जीवामृत ट्यूबमध्ये हा दोन्ही पिकापेक्षा अजून ते कांद्याच्या पिकामध्ये आणि अजून आणखीन पिकामध्ये पण त्यांनी अनुभव घेतलेला आहे. तर ह्यांचा अनुभव का राहिला आणि त्यांना किती फायदा झाला ती जे आहे त्यांची माहिती पूर्णपणे ग्राउंडवरती आपण घ्यायला आलो आहोत आणि आपल्यासाठी जे खरोखर माहिती आहे ते आपण त्यांच्याकडून घेऊया. नमस्कार शेगावकर साहेब.
नमस्कार नमस्कार.
शेगावकर साहेब, आपण आपल्या इथं जे शेती आहेत ते किती वर्षापासून आहे आपले?
भरपूर वर्षापासून.
बर, तुमच्या म्हणजे आजोबा किंवा त्यांच्याकडून आलेलं असेल.
हां हां, आजोबा पण आलेले.
बर बर. आणि आपलं क्षेत्र किती आहे इथं?
शेततळ माझं दोन एकरचं आहे.
दोन एकरच्या.
हां,
आणि बाकीचे सगळे जे इथं द्राक्ष वगैरे घेतलेलं आहे ते?
द्राक्ष दहा एकर आहे, पपई एक पाच दहा एकर आहे.
अच्छा, म्हणजे स-
काय त्याच्यामध्ये पपईमध्ये कांदा होता.
बर, म्हणजे सगळे मिळून तुमच्या बावीस एकरपर्यंत
माझं सगळं मिळून एक पस्तीस एकर जमीन आहे.
पस्तीस एकर जमीन आहे तुमच्या, बरोबर. आणि तुम्ही जे हे प्रोग्रेसिव्ह हा जीवामृत ट्यूब तुम्ही लावलात त्याचा वापर तुम्ही कशाप्रमाणे आणि कशा कशा कुठल्या कुठल्या पिकामध्ये तुम्ही केला आहे?
हां, द्राक्ष मला द्राक्षाला केलेलं आहे.
बर.
तुरीला सुद्धा फवारणी टॉनिकच्या ठिकाणी ते तुरीला सुद्धा त्याचंच फवारणी केलेलं आहे. तुरीचं पण रिझल्ट चांगलेला चांगला झालेला आहे मला.
बर. बर.
आणखीन कांद्याला मी रासायनिक खतं काही न वापरता फक्त जीवामृतचं लिक्विड त्याला फवारलेलं आहे आणि खाली सोडलं आहे.
हां. बर.
तर माझं एकही कांदा माझा नासलेला नाही त्याच्यामध्ये.
अच्छा.
आजपर्यंतच्या रेकॉर्डमध्ये सगळेजण जितके शेतकऱ्यांना मी चौकशी केलो, बोलत होते बसल्यानंतर व्यापारला गेल्यानंतर, माझं एवढं नसलं, माझं तेवढं नसलं, माझं एकही कांदा नासलेला नाही.
बर. बर. बर.
हां,
आणि आपल्या पपईमध्ये काय आपल्याला रिझल्ट मिळाला?
पपईमध्ये पण फवारणीला सुद्धा चांगलं आहे. आणखीन खालून सोडल्यानंतर सुद्धा रासायनिक खताची काय गरज असं वाटत नाही.
वाटत नाही. बर. आणि आपल्या द्राक्षच्या पिकामध्ये आपल्याला काय कसा रिझल्ट आता आता?
द्राक्षाच्या पिकामध्ये मी वर्षाला साडेचार पाच लाखाच्या वरती बेसळ डोससाठी डी ए पी दहा सव्वीस जे काय घटक आहेत ते वापरत होतो.
अच्छा. बर.
परत लिक्विड खते जे बारा एकसष्ट झिरो बावन्न चौतीस दहा सव्वीस झिरो झिरो पन्नास असे खतं वापरत होतो, ते मी वापरलो नाही ह्या वर्षापासून.
बर. बर. अच्छा. आणि तरी तुम्हाला पिकामध्ये किती किती?
वर्षापेक्षा बी भरघोस भरघोस उत्पन्न आहे मला.
अच्छा, भरघोस उत- उत्पन्न आहे. म्हणजे तुम्हाला त्याचे
आणि ज्या ठिकाणी एप्रिलच्या छाटणीनंतर ज्या ठिकाणी माझे काडी तयार होत नव्हती, चार ते पाच ते सहा इंच वाढते, त्याची पुढची काडी तयार होत नव्हती.
बर. बर.
ह्या वर्षी न थांबता काही न वापरता फक्त जीवामृत दोन वेळा सोडलं, पाहिजे तशी काडी वाढलेली आहे.
अच्छा.
आणखीन रिझल्ट पण त्याचा चांगला आणि फळ पण भरपूर आहे, भरपूर दाणा आहे.
अच्छा, फळ पण भरपूर आहे आता. म्हणजे तुम्हाला दाणे भरपूर आहे याच्यामध्ये आणि पपईमध्ये पण तुम्हाला ते श- ते सॅटिस्फॅक्शन आहे, म्हणजे तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही आहे.
हां हां आहे आहे नाही आहे.
तर कांद्यामध्ये आपल्याला काय फायदा मिळाला?
कांद्यामध्ये मला चांगलं आलं आहे.
चांगला आलाय म्हणजे ते त्याचे.
हां, म्हणजे कांदा नासला नाही. सगळ्यांचा रिझल्ट काय, कांदा नासलेला आहे म्हणून माझा कांदा सडलेला नाही आहे आणि पाहिजे तेवढं उत्पन्न मला आलेलं आहे.
अच्छा. बर. अच्छा, पाहिजे तेवढे उत्पन्न तुम्हाला मिळालेले आहे, बरोबर.
हां
आणि तुम्हाला पपईमध्ये पण तुम्हाला पाहिजे तेवढं उत्पन्न तुम्हाला मिळालं आहे, बरोबर.
आहे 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 चांगलं आहे.
त्याच्या ग्रोथ पण तुम्हाला चांगलं दिसते. आणि अजून तुम्हाला हे द्राक्षमध्ये तुम्हाला काय अपेक्षा आहे, किती आपल्या आता पीक?
रोगराईचं प्रमाण कमी आहे, कमी आहे,
रोगराईचं प्रमाण कमी आहे, बरोबर. याच्यामध्ये फ्रुटिंग कसं आलं आहे मागच्या वर्षापेक्षा?
चांगलं आहे ना.
चांगलं आहे ना? म्हणजे फरक काय दिसला म्हणून आपण तुम्हाला अजिबात हम्म, ते सांगितलं बाबा.
आम्ही रासायनिक खतच वापरलो नाही. नाही वर्षाला माझी मी चार ते पाच पाच लाखाच्या पुढं खत वापरत होतो.
हम्म.
दोन वर्षापासून बांधाचं बेसल डोस बंद केलो काय, आणखीन गेल्या वर्षापासून जे ड्रिपमधून सोडत होतो ते पण खतं कमी केलं आहे
होय. हम्म. अच्छा, बरोबर.
आणि जीवामृतावरच आहे सगळं.
आणि अ, स- हा साईज मध्ये साईज मध्ये काही फरक आहे का मागच्या?
माल चकाकी साईज चांगला आहे, चांगला आहे.
साईज चांगला आहे ना? हम्म, बरोबर आहे. आणि द्राक्षमध्ये जे प्रकार असतात ते हा कुठला प्रकार आहे याचा?
हा थॉम्सन आहे, हा मनुक्याचा प्रकार आहे, एक्सपोर्ट पण करू शकतो.
थॉम्सन. बर. अच्छा अच्छा. हम्म. बाकी तुम्हाला माहिती आहे का ह्याच्याची ह्याचा वापर करून जे कुठलाही फ्रूट पिकवला ना तुम्ही तर अ, त्याची सेल्फ लाईफ वाढते, किपिंग क्वालिटी, म्हणजे ते एक्सपोर्टमध्ये खूप महत्वाचं असतं.
बरोबर आहे. वाटते.
कारण काय?
मी कांद्याला वर्षी वापरलो, मी एवढं सुद्धा खत टाकलं नाही त्याला, रासायनिक खत टाकलं.
हम्म. होय.
दोन दोन वेळा स्प्रे घेतला का, दोन वेळा स्प्रे घेतलो, तो कांदा अजून सुद्धा त्याची पात अजून हिरवीगार आहे.
हां. होय.
बघायचं तर बघा चल पपईमध्ये काय म्हणजे
ते पण बघू आपण, ते पण बघू. हम्म.
नासला नाही का
राहत नाही एवढा दिवस त्याला आयुष्य नाही आहे.
हम्म, बरोबर.
कांद्याला तेवढं नाही आहे.
कांद्याला आयुष्य चढ अजून सुद्धा तो कांदा आहे तसा आहे.
कांद्याला नाही.
आणि प्रत्येकाचा कांदा प्रत्येकाच्या शेतात नासला म्हणलं, माझ्या शेतात एकही गटा आजपर्यंत नसलेला नाही त्या वर्षी.
अच्छा. हां.
ते टुबामुळे टुबाने स्प्रे केल्यामुळे.
काय
तुमच्या जे शेतीमधला जे उत्साह बघून आहे ना, आम्हाला वाटलं की तुमच्याकडे येऊ. महाराष्ट्रातला पहिला विजिट आहे आमचा.
अच्छा अच्छा.
हां, महाराष्ट्रातला. आम्ही बरेच वेळ विजिट घेतलं आहे दुसऱ्या राज्यामध्ये, पण इथं महाराष्ट्रात जे आहेत इथं आपला पहिला विजिट आहे.
हम्म.
मग आपल्याला जे अ, आपण जे निर्णय घेतला तो चांगला, त्याचा संतोष आहे आपल्याला.
हा मग संतोष.
हम्म, ते बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट काय, जे खाणाऱ्या द्राक्ष आहे, आजकाल किडनीचा आजार, कॅन्सरचा आजार हा प्रकार जास्त आहे.
हां, खूप जास्त आहे, खरी गोष्ट आहे.
काय एक दहा कुटुंबातून एका एका कुटुंबात तर हा आजार आता आहे सध्याच्याला.
हम्म. आजार आहे हो.
ह्याच्यापासून असलं काय होणार नाही असं मला एक शंभर टक्के गॅरंटी.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट काय, शेतकऱ्याचा खर्च भरपूर प्रमाणात कमी होणार आहे याच्यापासून.
कमी होणार आहे आणि आता काळाची खूप मोठी गरज आहे.
आणखीन दुसरी गोष्ट काय, जे काही बाजारपेठमध्ये कंपन्या आहेत, नामांकित कंपन्या आहेत, सुरुवातीला नाव होण्यासाठी क्वालिटी एक नंबरची क्वालिटी देतात खताचं, औषधाचं.
हम्म. हां. बरोबर. <clears throat> बरोबर. हम्म.
नंतर त्यांचं नाव चाललं, एकदा ब्रँड तयार झाले की त्याच्यामध्ये भेसळ त्यांनी करो किंवा त्यांचे भाऊभावकी करो, भेसळ करून मार्केटमध्ये विकतात.
हां. बरोबर. बरोबर. हा.
ह्याच्यातमध्ये भेसळचा विषय नाही.
विषय नाही, बरोबर आहे. हम्म.
शेतकऱ्याने स्वतः तयार केलेलं प्रोडक्ट आहे आणि शेतकऱ्यापासून तयार झालेला आहे.
श हा.
आणि जीवामृत म्हणजे जीवामृत म्हणजे जीवामृतच आहे,
बरोबर आहे. जीव टाकून बनवलेलं अमृत आहे.
अमृत आहे काय
बरोबर आहे. ती आपण ते याचा अर्थ असा आहे की स्वतःनी जीव टाकून त्यांनी अमृत तयार केलं आहे.
बनवलेलं आहे. आणि ते त्याच्यासमोर माझ्या हिशोबाने, माझ्या अभ्यासाने कुठलं खतच नाही आहे.
हम्म. बरोबर. बरोबर आहे.
आम्ही डी ए पी वापरतो, एकोणीस एकोणीस वापरतो, झिरो बावन्न चौतीस वापरतो, तेरा झिरो पंचेचाळीस वापरतो, सगळे खतं वापरतो.
हम्म.
त्याचा बाप आहे.
बरोबर.
रूट पण वापरतो, रूट यावर्षी वापरतो.
मी वर्षाला एक अडीचशे किलो अडीचशे ग्रॅम रूट घ्यावं तर हजार रुपये किंमत आहे त्याची,
होय. अच्छा. बरोबर.
हजार रुपये किंमत आहे.
हम्म.
एक किलोला चार हजार रुपये मोजायला लागतात.
चार हजार रुपये मग.
ते वापरलोच नाही त्याच्यामुळं
बरोबर.
कम से कम दहा ते पंधरा किलो रूट वापरतो.
हो हो.
माझे भरपूर पैसे रोडचे पैसे वाचले, खताचे भेसळ रसाचे वाटले, आणखीन आपले काय म्हणतात त्याला सोलेबल पाणी, वॉटर सोलेबल खतं, ते ते सुद्धा खतं आम्ही बंद केलं.
हा. वॉटर सोल्युबल त्याच्या पण.
हां,
बरोबर बरोबर. हम्म.
आणि पॉवरफुल आहे. आणि अगोदर जे काय आपण बॅरलमध्ये जीवामृत बनवतो त्याच्यापेक्षा किती तर हजार पटीने मला बरं वाटलं आहे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
काय आणि अंगाला घाण लागत नाही, वास नाही, स्माईल चांगला आहे, काय सगळ्या गोष्टी ना आनंदाचे.
आणि हा. हा, बरोबर आहे. हम्म. आधीच्या जे काय होतं त्याच्यामध्ये वास यायची म्हणून कोणी लेबर सुद्धा काम कर कष्ट
नाही त्याला कष्ट होतं, नाही नाही लेबर नाही, स्वतः शेतकरी जरी केला त्याला कष्ट भरपूर आहे.
तरी कष्ट भरपूर आहे.
ते ड्रिचिंग करावं लागत होतं, याला ड्रिचिंग नाही, डायरेक्ट ड्रिपनं सोडू शकतो आपण.
हा. बरोबर आहे, बरोबर आहे.
काय हा ड्रिपनं सोडू शकतो,
ती ती सर्वात मोठी चांगली गोष्ट आहे. आणि दुसरा वापर करायला पण काय कालावधी नाही आहे.
काय नाही. कालावधी किती वर्षांनी ठेवून जरी वापरलं सुद्धा चालतं, त्याचं काय नाही.
हा, आपल्याला हा, हो, तेच असं चालतंय. आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा काढू आपण.
काढू
हम्म, तसं हा जे इंडिपेंडन्सी आहे ना याच्यामध्ये, ते काय ते बॅरलमध्ये बनवतो त्याच्यामध्ये नाही आहे. आपल्याला सात ते दहा दिवसामध्ये वापरून घ्यायचं आहे.
हे नाही तसं काय नाही.
ते तसं काही नाही याच्यामध्ये.
आज एक वर्षाने जरी वापरलं तर त्याची आहे ती क्वालिटी राहणार.
हा, तशीच क्वालिटी राहणार.
आता हा वापर आपण तुम्ही करतात ते तुमच्या माध्यमातून आणि तुमच्या अनुभवाच्या माध्यमातून आणि आमच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण सगळे महाराष्ट्राच्या शेतकरी बांधव आहेत, त्यांना आपण ते माहिती आपण पोहोच करूया.
हां हां
त्यामुळे आप- आम्ही तुमच्याकडे इथं आलेलो आहे, बरोबर.
हां
तर आपण ह्याचा वापर करायला किंवा कसं करायचं आणि शेतकऱ्यांनी कुठे अडकून असेल, त्यांना निर्णय घेता येत नसेल, तर त्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
हां हां हे जीवामृत ट्यूब अवश्य वापरावं.
बर.
आणखीन जमिनी जे का रासायनिक खतापासून संपुष्टात येऊ लागलेत, म्हणजे मरायला लागलेत, त्याला परत पुनर्जीवन करून आपल्या मुलाबाळांना जिवंत भूमी द्यावं, हे माझी एक अपेक्षा आहे.
बर. बर, मग तुम्ही हा खूप छान गोष्ट तुम्ही तुम्ही शब्द वापरला की मुलांना आपण जिवंत आपण जागा आपण दिली पाहिजे.
हा दिली पाहिजे.
बरोबर आहे. जर शेतीत जगणार नाही तर मुलं काय करणार आहे, काय करणार आहे?
मुलं काय करणार?
बरोबर आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही ह्याचा वापर करताना तुम्हाला पूर्ण संतुष्टी आहेत का?
हा पूर्ण संतोष आहे.
बर. आणि हम्म.
खर्च कमी आहे, उत्पन्न चांगलं आहे, जमीन सुधारते, गांडूळचं प्रमाण वाढतंय, काय सगळ्या गोष्टींनी अनुकूल आहे.
बर. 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 हां. बरोबर.
आणखीन पिकाचं आयुष्य सुद्धा भरपूर वाढलेलं आहे.
अच्छा, आणि जमिनीत काय फरक दिसला आपल्याला?
जमिनीमध्ये भुसभुशीतपणा जास्त वाढतोय.
भुसभुशीतपणा वाढलाय.
हा
आधी आधी हार्ड हार्डनेस असायचा, आता भुसभुशीतपणा.
हा रासायनिक तीन चार वर्ष खतं वापरून माझी जमीन दगडासारखी घट झाली ती.
बर.
मी सहा महिने वापरलो, माझी जमीन भुसभुशीत आहे. कोणी येऊन बघू शकताय.
अच्छा, म्हणजे तुम्हाला एवढं म्हणजे तुम्हाला जमिनीमध्ये कॉन्फिडन्स एवढा आलाय तुम्हाला आणि पिकामध्ये पण तुम्हाला कॉन्फिडन्स आहे.
हा कॉन्फिडन्स आहे. हा एवढा आहे. हा
म्हणजे तुम्हाला तुम्ही जे पैसे घातले त्याच्या तुम्हाला
म्हणजे एक बेसल डोसचा खर्च नाही, एक तेवढं पण नाही आहे.
हां.
एक वेळा मी जे बेसल डोस वापरतो तेवढं सुद्धा खर्च नाही.
बर.
मोठे बॅग घेऊन सुद्धा माझा तेवढा खर्च नाही आहे.
बरोबर.
हा
मग तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना कसं आहे की असं प्रॉब्लेम आहे की रासायनिक खत वाढतात, त्याचा रेट वाढतात, दर वाढतात, त्याचा खर्च वाढत असतो आणि जे पीक ज्या जे आपल्याला जे आपल्याला मिळतात, उत्पन्न मिळतात, ते उत्पन्नची बाजार आपल्या हातात नसताना ते शेतकरी मित्रांना खर्च कसं कमी करावा तसं ते हे शेवगावकर साहेबांनी तिथं करून दाखवलेलं आहे आणि त्यांनी अनुभव आपल्याला दिलेला आहे. ते तुम्ही पण ते अनुभव तुम्ही चौकशी तुम्ही तुम्ही चौकसपणे तुम्ही एकदम निवांतपणे तुम्ही बघा आणि त्याच्यावरनं तुम्ही निर्णय घ्या. आपण आपण जगत असलेली जमीन जर आपला मुला बाळांना नाही दिली तर ते उद्या शेती कशी होणार आहे, हा त्यांची जे वेदना आहे ते पण आपण समजून घ्यायची हा खूप गरजेची आहे.
रासायनिक खतं असो किंवा औषध असो, पंच्याहत्तर टक्के भेसळ आहेत.
बर. हो, खरी गोष्ट आहे.
ह्याच्यामध्ये भेसळचं प्रकार नाही. शेतकऱ्यांनी स्वतः तयार केलं, फक्त त्यांच्याकडून कंपनीवाल्याकडून आपण बॅग घेतोय आणि स्वतः तयार केलेला स्वतः शेतासाठी वापरतोय.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
काय त्याच्यामुळे मला ह्याच्यावरती एकशे एक टक्का आत्मविश्वास आहे.
हां. बरोबर आहे.
सरकारी खतावर किंवा औषधावर माझा विश्वास नाही आहे आणि तो राहिलेला पण नाही आहे.
हं.
प्रत्येक शेतकऱ्यांना अनुभवलेला आहे.
बरोबर. आणि हा हा जो प्रकार आहे ते साहेबांनी सांगितलं तो खरोखर ते खरी गोष्ट आहे की शेतकऱ्यांनी स्वतःच्या हाताने बनवलेला हा जो आहे खत आहे आणि ती जे आहे त्यांच्या हाताने वापर करताना त्यांना इतकं संतुष्टी आहे की मी जे बनवलेलं आहे त्याचा प्रकार हा इथं मला शेतात मला दिसतोय, म्हणून त्यांना अभिमान वाटायला लागला की मी निर्णय घेतला ते बरं आहे.
म्हणून आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण हा निर्णय घ्या, तुम्ही त्याच्या मागे तुम्ही अडकून राहू नका आणि तुम्ही वापर करा. वापर केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते तुम्हाला फायदा पण मिळेल. आमची अशी इच्छा आहे की शेतकऱ्यांना खूप फायदा मिळावा आणि आम्ही प्रशासनांना या लेवलनी या माध्यमातून आम्ही एक प्रार्थना करतोय की सगळ्या शेतकऱ्यांना ह्यांच्या साठी काहीतरी अनुदान द्यावं, तसं हा सबसिडी द्यायला पाहिजे.
सबसिडी द्यायला पाहिजे.
तर शेतकऱ्यांनी कसं आहे की त्यांनी ते कसल्या प्रकाराने जगतात आणि त्यांच्या हातात हे सगळे बाजार त्यांच्या हातात नसून कधीतरी पैसे असतात नसतात, त्यांना हे करायची इच्छा असून पण करू शकत नाही. तसं जेव्हा प्रकार असतात तेव्हा सबसिडी जर ते तसं अनुदान काय मिळालं तर जे आहे ते शेतकरीसाठी ते बरं राहतं. आणि हा होता आपल्या शेवगावकर साहेबांचा अनुभव. आपण या ठिकाणी आलो, त्यांनी आपल्याला वेळ दिली आणि त्यांच्या मत दिला, त्यांच्या अनुभवापासून त्यांनी आपल्याला शिकवला, त्याबद्दल तुमचा आम्ही धन्यवाद करतोय.
नमस्कार.
आणि आम्ही सगळे आपल्या सर्व लोकांना आम्ही दुसऱ्यांदा दुसरे चांगल्या ठिकाणी दुसऱ्या प्रोग्रेसिव्ह फार्मरकडे आम्ही आपण जाऊ तिथं आणि तिथं नंतर आपण परत भेटू, तसं वायद्याने आपण आता तुमच्याकडून हा आम्ही विदाय घेतोय. आणि आता तुम्हाला एक प्रार्थना करतोय की हा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्हाला काही तर सूचन असेल किंवा तुमची काहीतरी क्वेरी असेल तर तुम्ही तुमच्या कॉन्टॅक्ट नंबर आणि नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, तर आम्ही तुमचे कॉन्टॅक्ट करून आम्ही तुम्हाला उत्तर नक्की देणार आहोत. आता जय महाराष्ट्र, जय जय जवान, जय किसान, जय हिंद.
जय हिंद.